रामकृष्ण हरी मंडळी मंडळी आजचा व्हिडिओ अत्यंत पवित्र आहे, कारण सतरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस वार सोमवार या दिवशी आपण आळंदीतील श्री संत ज्ञानेश्वर महाराज माऊलींच्या संजीवन समाधी सोहळ्याचा पावन दिवस साजरा करत आहोत, ज्यांनी भावार्थ दीपिका म्हणजेच ज्ञानेश्वरी हा अमोल ग्रंथ लिहून मराठी भाषा, अध्यात्म आणि भक्तीचा पाया घातला. त्या संत ज्ञानेश्वर महाराजाचं संघर्षमय आणि अलौकिक जीवन आज आपण जाणून घेणार आहोत. कवळ्या वयातच समाजाचा बहिष्कार, घरातून नकार, आई वडिलावर झालेला छळ आणि बालवयातच जगण्याशी झुंज या सगळ्या संकटांना सामोरं जात ज्ञानेश्वरांनी फक्त एकच मार्ग निवडला, ज्ञानाचा, भक्तीचा आणि प्रेमाचा. आज आपण जाणून घेणार आहोत की ज्ञानेश्वरांनी ज्ञानेश्वरी कशी लिहिली, त्यांचा छळ कसा झाला, त्यांच्या जीवनात कोणकोणते अत्यंत कठीण प्रसंग आले, अशी बरीच माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवर कुणी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, या व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये रामकृष्ण हरी माऊली लिहायला विसरू नका. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. संत ज्ञानेश्वर महाराज यांचा जन्म तेराव्या शतकात मध्यरात्री श्रावण कृष्ण अष्टमी शके एकोणीसशे सत्त्याण्णव इसवी सन बाराशे पंच्याहत्तर रोजी आपेगाव येथे झाला. संत ज्ञानेश्वर महाराज यांच्या वडिलांचे नाव विठ्ठलपंत कुलकर्णी व त्यांच्या आईचे नाव रुक्मिणाबाई. त्यांच्या आजी आणि आजोबांची नावे गोविंदपंत आणि मीराबाई असे होते. निवृत्तीनाथ हे त्यांचे थोरले बंधू. निवृत्ती सोपान व मुक्ताबाई ही ज्ञानेश्वरांची बहीण भावंड. संत ज्ञानेश्वर महाराज त्यांचे बालपण. संत ज्ञानेश्वर महाराज यांचे गाव आपेगाव हे अहमदनगर जिल्ह्यातील पैठणजवळील गोदावरी नदीच्या जवळील एक छोटेसे गाव आहे. संत ज्ञानेश्वर महाराज यांचे वडील हे संन्यासी होते. लग्न झालेले असताना सुद्धा त्यांनी संन्यास घेतला आणि संत ज्ञानेश्वर महाराज यांना अगदी लहान वयातच समाजबाह्य झाल्यामुळे त्यांना अनेक समस्यांना तोंड द्यावे लागले. त्यांच्याकडे राहण्याची सोय नव्हती. लोकांनी त्यांना एका भिक्षूचे बाळ म्हणून त्यांना तुच्छ समजायचे. समाजातील लोकांनी त्यांना खूप त्रास दिला, पण त्यांनी समाजातील लोकांवर अमृताचा वर्षाव केला. त्यांनी घोर तपश्चर्या केल्या. संत ज्ञानेश्वर महाराज आणि त्यांच्या भावंडांना समाजाने खूप छळले. त्यांची खूप हेटाळणी करत असत. त्यांना गावाने वाळीत टाकले. मुलं संस्कारापासून वंचित राहू नये म्हणून व त्यांचे भविष्य भले व्हावे यासाठी विठ्ठलपंतांनी आणि रुक्मिणीबाई यांनी आत्महत्या करून देहांत प्रायश्चित्त घेतले. त्यामुळे लोकांनी त्यांना खूप छळले. त्यामुळे ही भावंड पैठणला गेली आणि ज्ञानेश्वर यांनी आपली विद्वत्ता सिद्ध केली. संत ज्ञानेश्वर महाराज यांनी अत्यंत रसाळ भाषेत अनेक शब्दरचना केल्यात.
पैठणमध्ये भिक्षा मागून आपले आणि आपल्या भावंडाचा उदरनिर्वाह करत असत. संत ज्ञानेश्वर आणि त्यांची भावंड भिक्षा मागणारे असून त्यांच्या कुशाग्र बुद्धीचा आणि शास्त्राचे ज्ञान पाहून तेथील ब्राह्मणांना दुःख व्हायचे. ते बघून त्यांनी विचार केला की आई वडिलांच्या अपराधाचे दंड मुलांना देणे योग्य नाही. त्यानंतर तेथील ब्राह्मणांनी चार भावंडांना शुद्ध करून घेतले व त्यांना पुन्हा समाजात सामील करून घेतले. संत ज्ञानेश्वर महाराज यांनी भावार्थ दीपिका उर्फ ज्ञानेश्वरी या ग्रंथाचे कार्य ज्ञानेश्वरांनी अहमदनगर येथील नेवासा येथे केले. संत ज्ञानेश्वर यांचा जन्म इसवी सन बाराशे पंच्याहत्तर मध्ये कृष्ण अष्टमी यादव राजा रामदेवाच्या कारकिर्दीत पैठणजवळील गोदावरी नदीच्या काठी असलेल्या आपेगाव येथे झाला. त्यांचा जन्म मराठी देशस्थ ब्राह्मण कुटुंबात झाला. ज्ञानेश्वरांचे जीवनचरित्र त्यांचे शिष्य सत्यमलनाथ आणि सच्चिदानंद यांच्या लिखाणात जतन करून ठेवले आहे. विविध परंपरा या ज्ञानेश्वरांच्या जीवनातील तपशिलाची माहिती देतात. संत ज्ञानेश्वर जेव्हा एकवीस वर्षाचे होते तेव्हाच त्यांनी रेड्याला वेद वदवण्यास प्रसंग आणि चालत्या भिंतीवर स्वार होऊन योगीला नम्र बनवण्याची त्यांची क्षमता यासारख्या दंतकथा आणि त्यांनी केलेल्या चमत्कारांनी साहित्य प्रसिद्ध आहेत. ज्ञानेश्वरांचे वडील विठ्ठलपंत हे आपेगाव येथील गावातील कुलकर्णी होते. कुलकर्णी हे वंश परंपरागत लेखपाल असायचे, जे सहसा ब्राह्मण होते, जे गावातील जमीन आणि कराच्या नोंदी ठेवत असत. त्यांना हा वारसा त्यांच्या पूर्वजाकडून मिळाला होता. आणि संत ज्ञानेश्वराच्या वडिलांचा विवाह रुक्माबाई कुलकर्णीच्या मुलीशी झाला. गृहस्थ असताना सुद्धा त्यांना शिक्षण घ्यायचे होते आणि अखेरीस त्यांनी आपली पत्नीच्या संमतीने त्यांनी सांसारिक जीवन त्यागून संन्यास घेतला आणि ते काशीला निघून गेले. विठ्ठलपंत यांचे आध्यात्मिक गुरु रामाश्रमा हे होते. त्यांनीच विठ्ठलपंतांना संन्यासी म्हणून दीक्षा दिली, ज्यांना विविध क्षेत्रामध्ये रामानंद श्रीपाद असेही म्हणत. जेव्हा रामाश्रमाला समजले की विठ्ठलपंत यांनी आपलं कुटुंब संन्यासी होण्यासाठी मागे सोडले, तेव्हा त्यांनी विठ्ठलपंतांना परत आपली पत्नीकडे जाण्याची आणि गृहस्थ म्हणून कर्तव्य पार पाडण्यासाठी सूचना दिली. विठ्ठलपंत घरी परत आल्यानंतर आळंदीत स्थायिक झाल्यानंतर रुक्माबाई यांनी चार मुलांना जन्म दिला: निवृत्तीनाथ, ज्ञानेश्वर, सोपान आणि मुक्ताबाई. आता ही घटना म्हणजे एक संन्यासी व्यक्ती पाखंडी म्हणून गृहस्थाच्या रूपात परत येणे म्हणजे ब्राह्मणांना ते स्वीकार नव्हते. त्यामुळे ज्ञानेश्वर आणि त्यांच्या भावंडांना ब्राह्मण जातीच्या पूर्ण प्रवेशासाठी आवश्यक असलेल्या पवित्र धागा समारंभ घेण्याचा अधिकार दिला नाही. याचा अर्थ म्हणजे त्यांनी जातीतून बहिष्कार टाकण्यात आला.
त्यामुळे विठ्ठलपंत यांनी आपल्या कुटुंबियांना नाशिकला घेऊन जावे लागले. नित्यविधी करता असताना विठ्ठलपंत यांचा एका वाघाशी सामना झाला. विठ्ठलपंत व त्यांची तीन मुले पळून गेले, परंतु त्यांचा थोरला मुलगा निवृत्तीनाथ कुटुंबापासून वेगळे झाले आणि एका गुहेत शिरला आणि तेथे लपून बसला. लपून बसलेला असताना त्यांना गहिनीनाथ भेटले आणि त्यांना त्या नाथांनी नाथ योगीच्या बुद्धीची दीक्षा दिली. नंतर विठ्ठलपंत आळंदीला परत आले आणि त्यांनी काही ब्राह्मणांना त्यांच्या पापाचे प्रायश्चित्त करण्यासाठी काही उपाय विचारले. त्यांनी विठ्ठलपंत यांना जीवनत्याग करण्याची सूचना दिली. त्यानंतर विठ्ठलपंत आणि त्यांची पत्नी रुक्मिणीबाई यांनी आपल्या मुलांना छळमुक्त जीवन जगता यावे म्हणून इंद्रायणी नदीत उड्या मारून त्यांचे जीवन संपवले. त्यानंतर ज्ञानेश्वर आणि त्यांची भावंड नाथ हिंदू सजीव परंपरेमध्ये स्वीकारले. नंतर हे भावंड योगी आणि कवी म्हणून ओळखले जाऊ लागले. ज्ञानेश्वर महाराज यांनी अमृत अनुभव लिहिले आणि नंतर ही भावंड पंढरपूरला गेली. तिथे त्यांची भेट ही नामदेवशी झाली व ज्ञानेश्वर त्यांचे जवळचे मित्र बनले. ज्ञानेश्वर आणि नामदेव यांनी भारत भरातील अनेक पवित्र तीर्थयात्रेची यात्रा केली आणि त्यांनी अनेक लोकांना वारकरी संप्रदायात दीक्षा दिली. आणि ज्ञानेश्वर महाराज यांचा अभंग नावाच्या भक्तिरचना या काळातच रचल्या गेल्या असे मानले जाते. ज्ञानेश्वर आणि नामदेव पंढरपुरात परतल्यावर त्यांना मेजवानी देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला आणि त्यामध्ये संत कुंभार, सावतामाळी, अस्पृश्य असलेले संत चोखोबा आणि परिसा म्हणजे भागवत ब्राह्मण यासारखे अनेक संत सहभागी होते. ज्ञानेश्वर महाराजांनी मेजवानीनंतर संजीवन समाधीमध्ये जाण्याची इच्छा व्यक्त केली. ही संजीवन समाधी म्हणजे प्राचीन भारतातील अष्टांग योगामध्ये प्रचलित केलेली खोल ध्यानस्थ बसणे आणि नश्वर शरीर सोडण्याची प्रथा होती. त्यानंतर संजीवन समाधीची तयारी नामदेवाच्या मुलांनी कार्तिक महिन्याच्या कृष्ण पक्षाच्या तेराव्या दिवशी आळंदी येथे एकविसाव्या वर्षाचे असताना त्यांनी संजीवन समाधी प्रवेश केला आणि आता त्यांची समाधी आळंदीतील सिद्धेश्वर मंदिर परिसरात आहे. या त्यांच्या संजीवन समाधीचा नामदेव आणि इतरांनी खूप शोक केला. संत नामदेवाने ज्ञानेश्वरांना भेटण्यासाठी विठोबाकडे त्यांना परत आणण्यासाठी प्रार्थना केली होती. हे खऱ्या मैत्रीचे अमरत्व आणि उदात्त आणि प्रेमळ अंतकरणाच्या सहवासाची साक्ष देते. तर अशा प्रकारे काही संक्षिप्त शब्दात आपण संत ज्ञानेश्वर महाराज यांच्या जीवनावर आधारित माहिती पाहिली आहे. तर मंडळी, ज्ञानेश्वर माऊलींचं जीवन म्हणजे दुःखावर मात केलेला प्रकाश आणि छळ, बहिष्कार, वेदना यांच्या सावल्यामध्येही न विझणारा दिवा.
आई वडिलावर झालेला अन्याय, चारही भावंडाचा बहिष्कार, अन्नछत्र नसलेले बालपण, समाजाने केलेला छळ आणि तरीही जगासाठी लिहिलेली ज्ञानेश्वरी हा चमत्कार फक्त ज्ञान नव्हे तर करुणा आणि दिव्यता होती. आज संजीवन समाधी सोहळ्याच्या दिवशी माऊली आपल्याला एकच संदेश देतात, संघर्ष आले तर रडू नका, प्रकाश बना. अडचणी आल्या तर थांबू नका, मार्ग बना. आपण माऊलींचं चरित्र फक्त ऐकण्यासाठी ऐकू नये, तर आयुष्य बदलण्यासाठी ऐकावं. हा व्हिडिओचा खरा हेतू. जर हा व्हिडिओ तुम्हाला मनापासून भावला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच भक्तिमय माहितीसाठी चॅनलवर कुणी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. ज्ञानोबा माऊलींच्या कृपेने तुमच्या जीवनात शांती, समाधान, आनंद आणि ज्ञानाचा दिवा सतत पेटत राहो. जय ज्ञानेश्वर माऊली, जय जय रामकृष्ण हरी.